कारली आहेत बघा, अशी 4 कारली घेतली मी. ही 4 कारली घेतली. याप्रमाणे ही कारली मी आता अशी कापली बघा. ही त्याच्यात हळद आणि मीठ लावून ठेवली. ही कारली तुम्हाला दाखवायला ठेवली. अशीच कारली मी 2-4 कापली आणि ही मीठ आणि हळद लावून 1 तास ठेवली. आता त्यासाठी चटणीला karlyachi chutney, त्याच्यात काय टाकायचं बघा. हे शेंगदाणे घेतले बघा एवढ्या वाटीला, 2 चमचे उडदाची डाळ घेतली, 3 चमचे फुटाण्याची डाळ घेतली, एवढी चिंच घेतली, एवढी हळद घेतली, 1 कांडी लसूण घेतला, ही मिरची घेतली, ही तिखट मिरची घेतली आणि बेडकी मिरची घेतली. एवढं चवीनुसार मीठ घेतलं, जिरं घेतलं, कढीपत्ता घेतला आणि कोथिंबीर घेतली. कारलं पण तळेल, कारलं तळेल, हे सगळं सामान तळायचं आणि मी तुम्हाला पाट्यावर चटणी करून दाखवणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका आणि बघा कशी केली म्हणून. आता तेल टाकायचं, 3 चमचे तेल टाकायचं. हे बघा हा चमचा, कारण शेंगदाणे तळायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे टाकायचे, भाजले नाही तळले, काळे करायचे नाही हा, नुसते फुटायला लागले का बंद करा, कमी करायचा गॅस. आता याच्यात टाकायचे डाळ्या, उडदाची डाळ टाकायची, उडदाची डाळ. आता जिरं टाकायचं, लगेच काढायचं. हा लसूण आहे, लसूण टाकायचं, लसूण बरोबर चिंच टाकायची.
मिरची, तिखट मिरची आणि गॅस बंद करायचा. याला हळद लावली ना असं पिळून घ्यायचं आणि आता तळायचं. ती तळायची तेलात, छान तळले गेले बघा. काळं करायची नाही, अशी तळून काढायची. आता गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. आता हे थंड सगळं मग वाटायला घ्यायचं. उडदाची डाळ वाटायची पहिला. उडदाची डाळ कडक असते ना, बोला. तेलासहित वाटायची. याच्यात वाटल्यानंतर तेल पसरतं ना. आता उडदाच्या डाळीबरोबर चण्याची डाळ, आपलं डाळ्या, उडदाची डाळ हे वाटलं. आता याच्यात शेंगदाणे, हे शेंगदाणे वाटले. थोडं मीठ, कढीपत्ता, मिरची, कढीपत्ता, मीठ.
कसं तेल निघालं बघा पाट्यावर. मिक्सरमध्ये निघत नाही असं, नुसतं वाटलं जातं. चला कारलं, कारल्यातून तेल निघालं बघा कसं छान तयार झालं. आणि चिंच हे बघा, बघा कसं छान तयार झालं. करायचं आता आपण पाट्यावरून वाटीन आणलं नाही हे असं आता एकत्र कालवायचं ते. मिक्सरमध्ये ना असं तेलकट होत नाही, नुसतं भुगराळं होतं, भुगराळं. म्हणून मी तुम्हाला आज पाट्यावर वाटून दाखवली. पाट्यावर वाटलेली मी चटणी बघा कारल्याची किती सुंदर असते. तेल बघा किती निघालं तिचं. आता हेच जर मिक्सरमध्ये केलं असतं ना, भुर्र तेल पण दिसलं नसतं आपल्याला, काहीच दिसलं नसतं. मी तुम्हाला karlyachi chutney बनवून दाखवली. पाट्यावर वाटली म्हणून ही अशी तेल उतरलं बघा सगळं. आणि मिक्सरमध्ये केलं असतं ना, भुरभुर भुरभुर झाले असते. मी मिक्सरमध्ये केली ती पण दाखवणार आहे आणि ही पाट्यावर वाटली ही पण दाखवते. आता तुम्ही बी याप्रमाणे करा, कमेंट करा आणि लाईक करा.